तर मित्रांनो नमस्कार, फूड विथ अमोल सडकरच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण मित्रांनो साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती वीर जोशी या बसस्टॉपच्या समोरच आणि सह्याद्री हॉटेलच्या समोरच नॅशनल हायवेला लागून असणाऱ्या क्षितिज हॉटेलला आता भेट देणार आहोत. व्हेज तसंच नॉनव्हेज दोन्ही पदार्थांसाठी हे हॉटेल मित्रांनो फेमस आहे. तसंच इथं जे काही पार्किंग आहे त्याची खूप छान व्यवस्था आहे पार्किंगची. शिवाय लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी बाथरूम आणि टॉयलेटची खूप स्वच्छ आणि प्रशस्त व्यवस्था आहे. तर मित्रांनो, या हॉटेलला आता आपण भेट देणार आहोत. इथं कुठल्या कुठल्या रेसिपी होतात ते बघणार आहोत. तसंच इथल्या आलेल्या कस्टमरची रिव्ह्यू देखील घेणार आहोत, रेसिपी देखील बघणार आहोत. चला तर मग. खूप छान पद्धतीनं चिऱ्यामध्ये हे असं प्रवेशद्वार बनवलेलं आहे आणि समोर बघू शकता संपूर्ण बांधकाम जे आहे ते चिऱ्यामध्ये केलेलं आहे आणि बसण्याची बैठक व्यवस्था खूप छान केलेली आहे आतमध्ये. तर मगाशी जसं म्हणालो तर निसर्गरम्य वातावरणामध्ये हे जे हॉटेल आहे त्याचं लोकेशन आहे आणि बैठकीची व्यवस्था देखील खूप प्रशस्त आहे. जसं मगाशी म्हणालो तसं पूर्ण बांधकाम जे आहे ते चिऱ्यामध्ये केलेलं तुम्हाला आढळेल. तर दादा नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव जरा एकदा सगळ्यांना सांगा पाहिजे.
क्षितिज कुमार लालासाहेब गिरी हां माझं नाव आहे आणि इथे मी जोशवीरच्या इथे क्षितिज हॉटेल म्हणून नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे.
बरं.
सातारचं फेमस जर म्हणाल तर असा तांबडा पांढरा आपण म्हणतो कोल्हापुरी, पण आत्ता अलीकडे जी फॅशन झालेली आहे त्याच्यानुसार सगळ्या हायवे रोडला तुम्ही बघाल ना तर तांबडा पांढरा रस्सा पूर्ण फेमस झालेला आहे.
हो.
तर आपल्या इकडे सुद्धा एक सातारी पद्धतीचा जो काय तांबडा पांढरा रस्सा जो आहे तो तुम्हाला एकदम बेस्ट क्वालिटीचा इथे भेटेल.
मित्रांनो, आता क्षितिज हॉटेलवरती आलो होतो आणि क्षितिज दादा आपल्याला त्यांनी केलेले पदार्थ दाखवणार आहेत. तर दादा काय काय जरा दाखवा आम्हाला.
ओके, हा आहे आपला तांबडा रस्सा.
ओके.
तांबडा रस्सा तुम्ही बघू शकाल कसा आहे ते, एकदम घटमुट पद्धतीने सगळे मसाले वगैरे टाकून केलेला हा तांबडा रस्सा आहे.
हो
असं नाही की उगाचच पाणी आणि मीठ आणि हळद नुसतं टाकून बनवलेलं आहे. पूर्ण मसाले वगैरे ग्रेव्ही मिक्स करून हा बनवलेला आहे.
दादा, ह्याचा एक सुगंध खूप छान येतो एकदम.
एकदम घटमुट, एक नंबर, खूप खूप एक नंबर.
वा, तोंडाला पाणी सुटलं अक्षरशः.
ओके, <laughs> हा पांढरा रस्सा आहे, हा तुम्ही बघू शकाल पांढरा रस्सा.
ओके ओके, थोडा वेगळा वाटतो इतर पांढऱ्या रस्स्यापेक्षा, थोडासा वेगळा वाटतो.
हा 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 येस येस येस, नक्की नक्की नक्की. त्याच्यामध्ये आपण पूर्ण नारळ वगैरे हे करून आपण ते टाकतो.
ओके, हा सुद्धा अगदी थिक वाटतो थोडा.
हा तांबडा रस्सा आहे. नक्की नक्की.
बरं,
आणि ही आपली आळणी आहे,
हे काय अळणी रस्सा आहे हा.
आळणी आळणी आळणी, यस यस, चिकनची आळणी आहे ही.
ओके
तुम्ही बघू शकाल हे आळणी कशा पद्धतीने इथं बनवलेली आहे एकदम.
ओके. दादा, आपलं शिक्षण काय झालंय जरा सांगा आम्हाला.
सिव्हिल इंजिनियर झालेलं आहे माझं शिक्षण.
तुमचं सिव्हिल इंजिनियर झाले, कंप्लीट झालेलं आहे.
येस, कंप्लीट झालं.
ओके, मग तुम्ही इथं आता पुण्याच्या खूप जवळ आहे, तर इंजिनिअरिंग झाल्यानंतर जॉबचं ऑप्शन न निवडता तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कसं काय वळला, जरा थोडक्यात सांगा आम्हाला.
हो, पुण्याच्या बरोबर. जॉबचा ऑप्शन ॲक्च्युली घरचा होताच कोर्स, पहिल्यापासून जॉब आणि बाकीच्या गोष्टी करायच्या.
पण त्याच्यानंतर मला बिझनेस करण्याची पहिल्यापासून आवड असल्यामुळं एक दोन बिझनेस मी ट्राय पण केले. काही गोष्टीमध्ये सक्सेस मिळाला नाही मला, पण तरीसुद्धा मला पहिल्यापासून बिझनेसचीच आवड असल्यामुळं परत एकदा निर्धार करून मी बिझनेस करण्याचा निर्णय घेतला आणि नंतर घरच्यांना समजवलं. समजवून त्यांना बिझनेस करण्यासाठी घरच्यांनी शेवटाला दिलं प्रोत्साहन पूर्ण पद्धतीनं.
सुरुवातीला थोडा विरोध झाला असेल.
नक्की सुरुवातीला थोडा विरोध झाला, पण नंतर घरच्यांना बिझनेसच्या आणि बाकीच्या गोष्टी सांगितल्या आणि माझी एवढी इच्छाशक्ती प्रबळ बघून घरच्यांनी पण शेवटी मला बिझनेस करण्यासाठी होकार देऊन पूर्ण पाठिंबा शेवटी घरच्यांनी पण मला दिला.
तर आपलं हॉटेल. तर मित्रांनो, क्षितिज हॉटेलवरती आलेलो आहोत सातारच्या आणि आपल्यासमोर आता चिकन फ्राय होते. तर मित्रांनो, चिकन फ्राय आपण बघतोय आता आणि तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये कांदा घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट आता यामध्ये थोडी जाईल. वा, खूप छान. तर मित्रांनो, तडका समोर बघू शकता तुम्ही, खूप छान असा तडका बसला आहे आणि चिकन फ्रायची रेसिपी आता आपण बघतोय. वा, खूप स्मोकी आणि खूप मस्त असा फ्लेवर, खूप छान असा सुगंध येतोय. तर मसाले आता टाकले जातात. दादा, कुठले कुठले मसाले टाकले सांगा जरा.
किचन किंग गरम मसाला, कांदा लसूण चटणी, धना पावडर, कोकोनट पावडर, कस्तुरी मेथी.
हां, ओके. ओके. कसुरी मेथी. ओके. तर मित्रांनो, मसाले आता आपण बघितले आणि त्यामध्येच ते उकडून घेतलेलं चिकन टाकलं जाते. वा. तर पुन्हा एकदा मित्रांनो, हाय फ्लेमवरती हे सगळे मसाले आता एकजीव करून घेतले जातील. वा, हा थोडासा तांबडा रस्सा टाकलेला आहे यामध्ये. वा, आणि ही कोथिंबीर. तर आपल्यासमोर मित्रांनो हे चिकन फ्राय जवळपास आता तयार होते आणि आपल्यासमोर सातारचं स्पेशल चिकन फ्राय तयार होते आपल्यासमोर. हे थोडंसं बटर टाकलेलं आहे आता यामध्ये. वा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ह्या बाजूला याल तेव्हा त्या हॉटेलला थांबायला विसरू नका. पत्ता दिलेलाच आहे तुम्हाला, लोकेशन देखील दाखवतो. आणि हे आपल्यासमोर आता चिकन फ्राय तयार आहे. तर मित्रांनो, बाहेर पावसाचं वातावरण झालं आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम चिकन फ्राय जर मिळालं तर नादखुळाच.
तर सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर टाकून हे गार्निशिंग केलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता खूपच कमी मसाल्यांमध्ये हे चिकन फ्राय आपल्यासमोर तयार आहे. आणि नक्कीच तुम्हाला देखील चिकन फ्राय इथलं टेस्ट करायला आवडेल. तर जेव्हा या हॉटेलला याल तेव्हा चिकन फ्राय मागवायला विसरू नका. मला आता अशा कॉमेंट एकाच दुसरी येण्याची शक्यता आहे की एवढं शिकायचं, एवढं जर हॉटेलच करायचं तर शिकायची काय गरज होती तुला, इंजिनिअरिंग करायची काय गरज होती, असं म्हणू शकतात लोक. तर मला असं उलटं विचारायचं तुम्हाला की तुमच्या शिक्षणाचा ह्या व्यवसायामध्ये कितपत तुम्हाला उपयोग झाला ते जरा एकदा प्रेक्षकांना सांगा.
शिक्षणाचा उपयोग हा कुठं ना कुठं तरी नक्की होतो, असं नाही नाही होत म्हणून. या व्यवसायाकडं झाला किती झाला नाही झाला हे म्हणण्यापेक्षा शिक्षण हे फक्त डिग्र्या घेण्यासाठी नसतं, तर तुमचे एक प्रगल्भता दाखवण्यासाठी, तुमचे एक मॅच्युअरपणा दाखवण्यासाठी सुद्धा शिक्षण खूप महत्त्वाचं असतं. शिक्षणातून तुम्हाला भरपूर काही गोष्टी अशा कळत न कळत कळतात. तुम्हाला समाजामध्ये वावरण्याचं किंवा बाकीच्या गोष्टीचं जे नॉलेज तुम्हाला मिळतं ते शिक्षणातून तुम्हाला मिळतं. त्यामुळे शिक्षण पण तेवढंच गरजेचं आहे आणि व्यवसायामध्ये सुद्धा जेवढ्या कमी वयामध्ये तुम्ही उतराल तेवढं पण चांगलं आहे. फक्त मी असं म्हणतोय की तुम्ही प्रॉपर ज्या पण क्षेत्रात जाल ना, अंग झोकून द्या, नक्कीच यश तुमचं असेल.
क्षितिज दादा, आता आपण आम्हाला काय दाखवणार आहे तुम्ही व्हेजमध्ये?
आता व्हेजमध्ये अख्खा मसूर स्पेशल व्हेजमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जे हायवे रोडला मेन गाजलेली डिश आहे अख्खा मसूर स्पेशल, तेच आज आपण तुम्हाला दाखवणार आहे.
ओके, अख्खा मसूर तुम्ही आता दाखवणार आहात. आता अख्खा मसूरची रेसिपी आपण बघणार आहोत. तर हे अख्खा मसूर भिजवून ठेवले होते आणि उकडून घेतलेत ना, उकडून घेतलेले आहेत. तर आता अख्खा मसूरची रेसिपी नॅशनल हायवेला ही फेमस असणारी रेसिपी, क्षितिज दादा जसं म्हणालेत की खूप फेमस आहे इथं. तर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि कांद्याची पेस्ट आता समोर आपल्या टाकलेली आहे आणि कांदा लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि हा तडका दिला जातो. तर मागे एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो की स्मोकी फ्लेवर कसा येतो हा प्रश्न मला नेहमी पडायचा, कारण कोळसा तर वापरला जात नाही, पण हाय फ्लेमवरती जो असा तडका दिला जातो त्यामुळेच प्रत्येक पदार्थाला हा स्मोकी इफेक्ट येतो आणि खूप छान स्मोकी फ्लेवर, एक सुगंध येतोय. मसाले काय काय टाकले दादा?
कांदा लसूण चटणी, गरम मसाला, किचन किंग, कस्तुरी मेथी, गरम मसाला.
ओके ओके, हे शेवटी कसुरी मेथी आणि गरम मसाला टाकलेला आहे. वा, हे शेवटी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता उकळून घेतलेला हा जो मसूर आहे तो देखील आता मसाल्यामध्ये ॲड करून घेतला जाईल. हो हो, तर मित्रांनो जसं तुम्ही बघितलात तर व्हेज थाळीसाठी वेगळा पॅन वापरला आहे आणि नॉनव्हेजसाठी वेगळा वापरला जातो. पॅन बदलून घेतलेला आहे.
तर विश्वासानं तुम्ही इथं व्हेज थाळी एन्जॉय करू शकता. हे काय घातलं दादा? दूध घातलेलं आहे. वा.
जसं बाहेरच्या कॅटेगरीत तुम्ही जर बघायला गेला तर सपोर्ट सिस्टीम खूप महत्त्वाची भेटते. तसं मराठी माणसाला खूप सपोर्ट खूप कमी बसतो आणि त्याच्यामुळे तो कुठंतरी मागं पडला. आणि मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करत नाही. आणि एखाद्याने मराठी माणसांनी जरी सपोर्ट करायचा ठरवला तरी सपोर्ट केल्यानंतर तो परत मग ज्यांनी सपोर्ट केला आहे त्यालाच परत मग मग कुठेतरी मग हे करायचं बघतो. तर मराठी माणसांनी मराठी माणसाचं जर मजबूत केलं तर तो नक्कीच सपोर्टिंग बेसवर एक नंबर तो पुढे जाऊ शकतो. आता आमच्या इथे जर म्हणाल ना तर आमची ही पूर्ण लाईन, पलीकडची पूर्ण लाईन आमच्या गावातले सगळ्यांचे हॉटेल बिझनेस आहेत मुख्य सगळे जे आहे तिथे आमच्या आमच्या गावातले आहेत, एकमेकांना सपोर्ट ठेवून चालतात. त्याच्यामुळं पूर्ण एकमेकांना सपोर्ट ठेवून असतात.
एकमेकांना सपोर्ट करतो. अख्खा मसूरची रेसिपी बऱ्याच वेळा मी कव्हर केली आहे मित्रांनो. तर हे पहिल्यांदाच बघतो की दूध देखील ॲड केलं जातं. खूपच युनिक अशी ही रेसिपी होणार आहे. तर इस्लामपूरच्या पद्धतीनं मी बऱ्याच वेळा बघितलं तर त्यापेक्षा वेगळी ही रेसिपी आहे. ही कसली ग्रेव्ही आहे दादा?
कांदा वगैरे.
कांद्याची ग्रेव्ही आहे. ओके, तर आता कांद्याची ग्रेव्ही ॲड केली आहे. वा, तर खूप छान असा कलर आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, क्रीमी कलर आलेला आहे दूध ॲड केल्यामुळं. आणि ही गार्निशिंगसाठी सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर टाकलेली आहे. वा, अतिशय युनिक अशी ही रेसिपी म्हणायला हरकत नाही मित्रांनो. आणि हाय फ्लेमवरती आता ही रेसिपी छान पद्धतीनं शिजवून घेतली जाईल. वा, तर मित्रांनो बघू शकता आपल्यासमोर ही अख्खा मसूरची डिश जवळपास तयार आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर असा क्रीमी कलर आलेला आहे आणि आता वेगळ्या डिशमध्ये ही रेसिपी काढून घेतली जाईल. वा, तर अतिशय युनिक अशी अख्खा मसूरची ही रेसिपी आपल्यासमोर तयार होते मित्रांनो. वा, अतिशय सुंदर अशी अख्खा मसूरची ही व्हेज डिश hotel kshiteejला मित्रांनो तयार झालेली आहे. वा, वातावरण पावसाचं आहे मित्रांनो, खूप गारठा आहे बाहेर आणि समोर बघू शकता ह्या वाफाळलेला हा अख्खा मसूर आपल्यासमोर आता तयार आहे. तर खूप युनिक अशी रेसिपी बघितली, दूध ॲड केलेलं कधी बघितलं नव्हतं, तर मी देखील आता ट्राय करून बघेन घरी. तर तुम्ही देखील ट्राय करून बघा आणि जमलं नाही तर हा क्षितिज हॉटेल आहेच आपल्याकडे.
आता बाकीच्या जशा तुम्ही जर बघायला गेला गुजराती, मारवाडी किंवा बाकीचे सिंधी वगैरे, त्यांची अख्ख्या अख्खी गल्ली असते, अख्ख्या अख्ख्या पेटा असतात आणि त्या तिथं निर्माण करतात.
असंच जर आपण जर अख्ख्या अख्खी गल्ली आणि अख्ख्या अख्ख्या पेठा जर निर्माण केल्या एकमेकांना सपोर्ट देऊन, तर नक्कीच बिझनेस अजून ग्रोथ होतो. आपला खूप गैरसमज आहे की आपल्या शेजारी दुसरा बिझनेसमॅन आला की त्याची ग्रोथ कमी होती, तसं कधीच होत नाही. हायवे आहे, NH 4 आहे, कुठून कुठून भरपूर कस्टमर येतात, ते संधीच बघतात. ज्यावेळेस तुमचे सरळ लाईनीनं हॉटेल असतील त्यावेळेस आणखीन जास्त पद्धतीनं ग्रोथ होतो.
म्हणजे नॅरो माइंडेड न राहता एक मोठा विचार करून जर बिझनेस केला तर सगळ्यांच्याच मदतीनं बिझनेस वाढीला मदत होणार आहे.
हां, नक्की नक्की होतो. याच्यामध्ये आज तुम्ही बाहेर जर बघाल, मी पुणे वगैरे होतो, पुण्याला वगैरे तुम्ही बघाल की पूर्ण मराठी माणूस हा बिझनेसमध्ये खूप कमी प्रमाणात तुम्हाला दिसेल. आणि मराठी माणूस जर पूर्ण बिझनेसमध्ये जर उतरवायचा असेल तर त्यांनी बिझनेसमध्ये तग धरला पाहिजे. बिझनेस केला म्हणजे झाला असं नाही होत. जर मराठी माणसाने बिझनेसमध्ये तग धरून जर तो उभा राहिला तर तो नक्की बिझनेस, कुठलाही बिझनेस सक्सेस करू शकतो.
म्हणजे असं म्हणायचं की एक दोन दिवसाचा हा खेळ नसतो, वेट अँड वॉचचा गेम आहे सगळा.
नसतो. नक्की. बिझनेस करताना कुठल्याही बिझनेसला जर तुम्ही उतरणार असाल तर पहिले 6 महिने तुम्ही बाजूलाच ठेवा. 6 महिने जर तुम्ही व्यवस्थित त्या बिझनेसमध्ये तग जर धरला तर नक्कीच तो कुठलाही बिझनेस तुम्ही यशस्वी करू शकता.
क्षितिज हॉटेलची अजून एक स्पेशालिटी म्हणजे मटण हंडी. ते आता आपण समोर बघतोय. गरम तेल गरम करून घेतलेलं आहे. समोर ही कांद्याची पेस्ट जी आहे ती आता ॲड करून घेतली जाईल. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे.
अद्रक लसूण पेस्ट,
तर आलं लसूण पेस्ट जी आहे ती आता ॲड करून घेतलेली आहे. खूप छान. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला, मिर्च पावडर,
कांदा लसूण, कस्तुरी मेथी, गरम मसाला,
कांदा लसूण चटणी, कसुरी मेथी, गरम मसाला टाकलेला आहे, हळद, धना पावडर टाकलेली आहे.
धना पावडर.
हे काय टाकले? Coconut powder. Okay. तर आता हे उकडलेलं मटण जे आहे ते या सगळ्या मसाल्यामध्ये टाकलं जाईल आणि पुन्हा एकदा छान पद्धतीनं हे फ्राय करून घेतलं जाईल. तर मित्रांनो, जे काही मसाले आहेत ते हाय फ्लेमवरती इतक्या छान पद्धतीनं भाजले जातात की त्याचा स्मेल जो आहे तो खूप छान पद्धतीनं सुटतोय. वा, आता यामध्ये पांढरा रस्सा ॲड करून घेतला थोडा.
अळणी केलं काय? तर मटणाचं अळणी यामध्ये थोडंसं ॲड करून घेतलेलं आहे आपण. समोर आता मटण हंडी आपल्यासमोर बघतोय. तर थोडंसं पाणी अळणी ॲड केलेलं आहे. आता ही कांद्याची ग्रेव्ही आहे ती देखील ॲड केलेली आहे आणि त्यामुळं त्याचा थिकनेस आणि टेक्स्चर बदलायला मदत होईल त्यामुळे. आणि आपल्यासमोर आता मटण हंडी आपल्यासमोर आता जवळपास तयार होते. छान उकळी आल्यानंतर ही वेगळ्या डिशमध्ये आता काढून घेतली जाईल. हे थोडंसं बटर ॲड केलं जातं यामध्ये. तर मित्रांनो, डिटेल्स रेसिपी दाखवण्याचा उद्देश एकमेव असा असतो की आपल्या चॅनलवरती बऱ्याच महिला देखील असतात आणि त्यांना देखील रेसिपी बघायच्या असतात नवीन नवीन. सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये ज्या रेसिपी होतात, जे काही टेस्ट मिळते तशी टेस्ट इतरत्र कुठे मिळत नाही. त्यामुळं पुरेपूर त्या दाखवण्याचा प्रयत्न असतो माझा. आता कोथिंबीर थोडी ॲड केलेली आहे, तर जे काही बारकावे आहेत ते देखील त्यामुळे कळायला मदत होते. प्रोफेशनल शेफ जे आहेत त्यांच्याकडून कशा पद्धतीने रेसिपी केल्या जातात ते दाखवण्याचा प्रयत्न माझा सातत्याने असतो. आणि आता ही मटण हंडी आपल्यासमोर आता तयार आहे. मित्रांनो, मटण हंडी आपल्यासमोर आता एका वेगळ्या डिशमध्ये काढून घेतली जाते. वा, तर मित्रांनो, जवळपास बऱ्याच रेसिपी तुम्हाला मी कव्हर करून दाखवलेल्या तिथल्या आणि खूप छान पद्धतीनं सगळ्या रेसिपी मन लावून केल्या जातात. तर क्षितिज हॉटेलला भेट द्यायला मित्रांनो विसरू नका. तर ही मटण हंडी आपल्यासमोर आता सर्व करण्यासाठी तयार आहे.
जर तुम्ही बिझनेस करणार जर असाल तर वेल डन, फक्त रिस्क रिवॉर्ड रेशो हा ठेवून तुम्ही बिझनेस करा. पण बिझनेससाठी तुम्हाला जी काय बिझनेसमध्ये तुम्ही स्टार्टिंगला मेहनत घ्याल त्या मेहनतीचं फळ तुम्हाला उशिरा का होईना पण कायमस्वरूपी भेटेल. जॉबमध्ये तुम्हाला मेहनत केल्यानंतर पेमेंट भेटतं, पण बिझनेसचं फळ तुम्हाला उशिरा भेटतं पण कायमस्वरूपी, आणि ते पिढ्यानपिढ्या भेटतं तुम्हाला. हा खूप त्याचा मोठा बेनिफिट असतो त्याच्यामधला. जॉब करणारा माणूस ज्यावेळेस जॉब करतो त्याच्यानंतर त्याच्या पुढल्या पिढीला सुद्धा झिरोपासून जॉब करावा लागतो, परत सुरुवात करावी लागते. पण जो बिझनेस करणारा माणूस आहे तो बिझनेस केल्यानंतर त्याच्या पुढल्या पिढीला जिथून त्यांनी स्टॉप बिझनेस केला आहे तिथून पुढली पिढी सुरुवात करते. म्हणजे त्यांनी जे कमवलेलं आहे, त्यांनी जे स्ट्रगल केलेलं आहे त्याचा पूर्ण फायदा हा त्याच्या पुढल्या पिढीला मिळत जातो. आणि मग पुढल्या पिढीने पण तो लावून धरला बिझनेस तर ग्रोथवर ग्रोथ ही वाढतच जाते. असेच बिझनेस बाकीच्या सुद्धा यांची झालेले आहे, तशीच ग्रोथ मराठी माणसांची पण व्हावी.
असं मला वाटतं.
बरोबर.
नक्की होते. हे जर आपण मराठी माणसाला अजून चांगल्या पद्धतीनं कळालं तर खूप मोठी ग्रोथ येणाऱ्या कालावधीत होईल. कारण मोस्टली महाराष्ट्रातूनच सगळ्यात जास्त टॅक्स जातो केंद्रामध्ये. तर महाराष्ट्रातल्या लोकांनी जर बिझनेसमध्ये आपला महाराष्ट्रामध्येच जरी बस बसवला तरी भरपूर झालं. बाकीचे लोक महाराष्ट्रात येऊन बस बसवतात, पण जर आपण महाराष्ट्रामध्येच जरी बस बसवला तरी भरपूर झालं त्याच्यामध्ये.
तर आता जवळपास तयार आहे मटन हंडी आणि अंडा करीची. आणि आता जवळजवळ संध्याकाळचे 8 वाजलेत आणि इथं गर्दी व्हायला चालू झाली हॉटेलवरती आणि लगभग तुम्ही बघू शकता. तर ही ऑर्डर आता दादा कस्टमरपर्यंत पोच करतील. तर मित्रांनो, ही आता डिश तयार आहे आणि कस्टमरला आता सर्व केले जाईल.
माझं नाव सनी शामराव मांगडे. मी राहणार जोशीरचाच आहे. मूळ गाव आहे सर्कलवाडी, परंतु आता इथं राहण्या इथंच आहे. जेवण एकदम छान आहे. क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचा असं म्हटलं तरी चालेल. एक नंबर क्वालिटी आहे आणि आत्ता नवीन सुरू झालं आहे, पण क्वालिटी दमदार आहे. टेस्टचा तर नादच नाही करायचा. भाकरी पण एकदम घरच्यासारख्या एकदम व्यवस्थित आहेत आणि रस्सा पण एकदम मस्त, घरचा जसा काळा रस्सा असतो आपला मटनचा, तसा एकदम घरच्यासारखा रस्सा झालेला आहे. एक नंबर जेवण आहे. आवर्जून आवर्जून क्षितिज हॉटेलला भेट द्या. एकदम क्वालिटी सुंदर आहे आणि स्टाफ पण एकदम व्यवस्थित आणि सर्व्हिस पण एक नंबर आहे आणि स्वच्छता एक नंबर आहे त्याच्यावरती. मस्त हॉटेलमध्ये जेवायचा आनंद एक वेगळाच आहे.
हा, माझं नाव गौरी. आम्ही फॅमिली विथ फॅमिली आलो की इथंच येतो जेवायला, कारण इथं एकदम स्वच्छतेचं एकदमच चांगली काळजी घेतली जाते. नाही, आम्ही वरचेवर येतच असतो. आलो आम्ही इथं फॅमिली इथंच येतो जेवायला, कारण हा जेवण अगदी अगदी म्हणजे अगदी छान भेटतं इथं. हा, आणि आम्हाला इथं स्टाफ सर्व्हिस पण एकदम छान भेटते लगेच.
इथं आल्यानंतर काय घेणं प्रिफर करतात?
हा, व्हेजमध्ये पण चॉईस असेल तसं आम्हाला म्हणजे जे जे खाऊ वाटेल ते व्हेजमध्ये पण एकदम छान भेटते क्वालिटी. नॉनव्हेजचा तर काय विषयच नाही आहे. नॉनव्हेज आम्हाला आवडतं. हो, एकदम छान. नक्कीच नक्कीच इथं भेट द्या. <laughs> Thank you.
Okay. आपल्या क्षितिज हॉटेलची जी फेमस डिश आहे ती म्हणजे चिकन थाळी. अनलिमिटेड 150 रुपयात चिकन थाळी. तर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये आळणी आहे, तांबडा रस्सा आहे, चिकन आहे, अंड्याची ग्रेव्ही आहे, पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, कांदा लिंबू आहे, राईस आहे आणि रोटी आहे. इथे रोटी, चपाती, भाकरी तुम्ही जी पाहिजे ते घेऊ शकता याच्यामध्ये.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव रत्नाकर भास्करराव कदम.
राहणार?
ओझर्डे.
ओझर्डे.
हां.
ओके.
हॉटेलला कधीपासून येत आहे आणि काय आवडलं?
ह्या हॉटेलला म्हणजे एक हे दुसऱ्यांदा आहे मी.
दुसऱ्यांदा.
पहिल्यांदा मित्रांबरोबर आलो होतो, पण हे दुसऱ्यांदा आहे. पण हां, टेस्ट चांगली वाटली. घरगुती म्हणजे जेवण चांगलं आहे, व्यवस्थित आहे, छान जेवण आहे.
माझं नाव रोहन पोळ.
कुठून आला?
सांगलीवरून आलो होतो.
बरं. कसं वाटलं जेवण, काय जेवण वगैरे?
जेवण छान आहे. नाव ऐकूनच आलो होतो आणि नावाप्रमाणंच आहे. सगळ्यांनी आवर्जून भेट द्यावी. सांगली पुणे हायवेवरचं, साताऱ्याच्या नजीकचं आणि चांगलं जेवण असणारं, घरगुती आपल्याला जसं पाहिजे तसं आणि क्षितिज हॉटेल, सगळ्यांनी आवर्जून या.
मी निलेश पोळ. <clears throat> मी कायम पुण्यावरून सांगलीला जाताना काय मी इथे थांबतो. हे क्षितिज हॉटेल आहे. जेवणाची क्वालिटी एकदम चांगली आहे इथं. तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा इथे.
तर मित्रांनो, क्षितिज हॉटेलवरती आता आलो होतो आपण. नॉनव्हेजची टेस्ट वगैरे बाकी सगळे आता रिव्ह्यू घेतले आहेत आपण आणि आता मी व्हेज थाळी घेतलेली आहे. समोर बघू शकता तुम्ही, श्रीखंड आहे, सोलकढी आहे, दही आहे, राईस आहे, भाकरी दिलेली आहे आणि मगाशी जी आपण स्पेशल अख्खा मसूरची रेसिपी बघितली ती आहे. तसंच इथं जे बघताय तो पनीर दिलेला आहे आणि कांदा दिलेला आहे. आता सगळ्या आपण एक रेसिपी आता टेस्ट करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा टेस्ट करतो मी, ते पनीर घेतोय. समोर बघू शकता, पनीर आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. वा मित्रांनो, मगाशी नॉनव्हेजच्या रेसिपी सगळ्या बघितल्यात, त्यांना जो काही मसाला दिला होता आणि तडका दिला होता, अप्रतिम दिला होता. अगदी तशाच पद्धतीनं इथं पनीर वगैरे जे आहे तर त्याला सुद्धा खूप छान तडका बसलेला आहे आणि एक सुपर टेस्ट म्हणेन असं मी ही आलेली आहे. आणि आता हे अख्खा मसूरची जी रेसिपी बघितली आपण, ते अख्खा मसूर मी टेस्ट करून बघतो. वा, अख्खा मसूर एक युनिक पद्धतीने मित्रांनो इथं बनवलं. त्यामध्ये ते तयार करताना सगळ्यात पहिल्यांदाच मी बघितलं की दूध घातलं, हे सगळ्यात आत्ता पहिल्यांदाच बघितलं. तर ते करताना दूध घातल्यामुळं ते एक जी काय क्रीमी टेस्ट आहे, ती या सगळ्या पदार्थांना ह्या अख्खा मसूरला आलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण साताऱ्यामध्ये आलो होतो आणि साताऱ्यामधलं हे खूप छान हॉटेल आम्ही कव्हर केलं. तर तुमच्या आजूबाजूला जर असे कुठले हॉटेल असतील, तुम्ही स्वतः जर कुठल्या हॉटेल व्यवसायामध्ये असाल तर आम्हाला कळवा, आम्ही येऊन तिथं व्हिडिओ बनवू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह आणि नवीन गावामध्ये. तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो, समोर आपण बघतोय तो साताऱ्यापासून पुण्याकडे येणाऱ्या हायवेवरती आता आपण आलो आहोत आणि joshi vihir bus स्टॉपच्या समोरच आणि सह्याद्री हॉटेलच्या समोरच मित्रांनो एक व्हेज आणि नॉनव्हेज असं सुंदर हॉटेल आहे, तर ते म्हणजे hotel kshiteej.